नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी आज आपण लापशीची खीर करत आहोत. खिरीसाठी इथे आपण लापशीचा मध्यम आकाराचा रवा 1 वाटी घेतला आहे. 1 वाटी साखर, 10-12 काजू कापून घेतलेत, 10-12 बदाम आणि 15-20 मनुका घेतले आहेत. त्याचबरोबर वेलची आणि जायफळ यांची पावडर करून घेतली आहे आणि आपल्याला लागणार आहे 2 चमचे तूप. आणि ही लापशी आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण गॅसवर एक कुकर ठेवला आहे, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप तापलं की त्यामध्ये आपण जे बदाम आणि काजू कापून घेतले आहेत ते परतायचे आहेत. काजू बदाम असे तुपावर आधी परतून घेतले आणि नंतर खिरीत घातले की छान क्रंची आणि चवीलाही सुंदर लागतात. आता हे आपल्याला तुपावर थोडे परतून घ्यायचे आहेत आणि काजू बदाम थोडेसे भाजले गेले की मग आपण यामध्ये मनुका घालूया. मनुका पण तुपावर थोड्याशा फुलल्या की मग हे सगळं काढून घ्यायचं आहे. आता हे ड्रायफ्रूट्स आपण एका बोलमध्ये काढून घेऊया आणि याच तुपामध्ये आपण हा लापशीचा रवा जो घेतला आहे तो घालूया. इथे आपण 1 वाटी लापशीचा रवा घेतला आहे आणि हा रवा आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाणी. 1 वाटी रव्यासाठी अंदाजे 4-4.5 वाट्या पाणी आपल्याला लागणार आहे. आपण दुसऱ्या गॅसवर पाणी उकळत ठेवलं आहे. ही लापशी कुकरमध्ये शिजवली की पटकन चांगली अगदी नरम मऊसूत शिजून येते. हा रवा आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटं तुपावर भाजायचा आहे. आता रवा भाजून झाला आहे. आता या रव्यावर आपण हे जे पाणी तापत ठेवलं आहे उकळतं पाणी घालायचं आहे आणि हे पाणी ओतताना सांभाळून ओतायचं, हातावर वाफ यायची शक्यता असते. आता यात आपल्याला अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून चांगल्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली लापशी अगदी मऊसूत शिजून येईल. आता 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरचं प्रेशर थोडं कमी झालं, आपण लापशी उघडून पाहूया.
हे पहा, लापशी शिजलेली आहे चांगली. आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. लापशी आपण या टोपात काढून घेऊया आणि हा टोप आपल्याला नंतर गॅसवर ठेवायचा आहे. गॅस पेटवायचा आहे आणि आपण आता दूध तापत ठेवलेलं आहे. साधारण अर्धा लिटर दूध आपल्याला या लापशीमध्ये ओतायचं आहे आणि ढवळायचं आहे. दूध मिक्स झालं की मग आता आपण यामध्ये एक वाटी साखर घालूया. आपण लापशी पण एक वाटी घेतली होती, त्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. आता साखर विरघळवून घेऊ. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया. थोडेसे ड्रायफ्रूट्स मी गार्निशिंगसाठी ठेवलेत आणि खीर उकळून घ्यायची आहे. आपण या खिरीमध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळ पूड घालणार आहोत. आता ही खिरीमध्ये मिक्स करून घेऊया. ही खीर जरी आत्ता पातळ वाटत असली तरी थंड झाल्यानंतर घट्ट होते. आपण या खिरीमध्ये साखर वापरली आहे. जर गूळ घालायचं असेल तर कुकरमध्ये लापशी शिजवून झाली की मग नंतर एका भांड्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं, त्यामध्ये गूळ वितळवून घ्यायचं आणि मग त्यात लापशी घालायची, म्हणजे खीर खूप छान होते. फक्त दूध घालायचं नाही आणि लागल्यास आपल्याला दूध जर हवं असेलच तर नारळाचं दूध थंड झाल्यावर घालायचं. खीर अतिशय सुंदर होते. आणि आपण ही लापशी कुकरमध्ये शिजवून घेतली. जर आपल्याला कुकरमध्ये शिजवायची नसेल तर लापशीचा रवा 1 तास आधी पाण्यामध्ये भिजवत ठेवायचा आणि पाणी उकळून घ्यायचं आणि त्यात मग हा भिजवलेला रवा घालायचा, म्हणजे लापशीचा रवा लवकर शिजतो. आता आपण यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. आता ही खीर आपण चांगली उकळवून घेऊया. आणि कुठलाही रवा भाजत असताना नेहमी त्यात पाणी हे उकळतच घालायचं, कारण भाजताना त्याचं जे टेम्परेचर वाढलेलं असतं ते उकळत्या पाण्यामुळे कायम राहतं आणि लापशी किंवा रवा शिजण्याची प्रक्रिया लवकर होते. आता आपली लापशी तयार आहे. एका बोलमध्ये काढून घेऊया.
आता आपल्याला ही थोडीशी पातळ वाटते, पण थंड झाल्यावर चांगली घट्ट होते. आपण ही लापशी कुकरमध्ये शिजवल्यामुळे झटपट होते आणि शिजूनही छान येते. आता आपण ही बोलमध्ये काढून घेतली आहे. यावर गार्निशिंगसाठी आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. आपली लापशीच्या रव्याची खीर तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.